किती झाले भाऊ पैसे?
तुझे 20 रुपये झाले भाऊ.
फोन पे आहे का भाऊ? मी ऑनलाईन मारतो ना.
फोन पे नाही ना भाऊ.
कॅश नाही ना भाऊ माझ्याकडे.
नाही ना भाऊ, फोन पे आहेच नाही.
बरं थांब भाऊ, मी तुला कॅश आणून देतो 2 मिनिटात.
बरं ठीक आहे भाऊ, चालेल.
ऑनलाईन मारतो, कॅश मिळेल का? नाही. काय भाऊ, तुझ्यासाठी मला ATM मध्ये जावे लागले. ऑनलाईन ठेवत जा ना भाऊ पेमेंट, फोन पे वगैरे.
अरे भाऊ, माझ्याकडे फोन पे नाही आहे, गुगल पे आहे.
अबे साले।
有人。